काय किंमत सांगितली? किंमत
साठ हजार.
साठ हजार. कामाचा आहे का?
हा.
मारितो मारितो का? कुठला आहे बैल? बैल कुठला आहे? पेठचा आहे. चालू आहे व्यवहार. मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर घ्या ना, त्र्याऐंशी झिरो आठ पंचावन्न बत्तीस आठ.
हम्म हम्म फायनल कितीला देणार? फायनल कितीला देणार?
गिरायक त्याच्यावर काय मुलाखतीवाले.
हम्म
हा.
काय किंमत सांगितली जोडीची?
हा,
जोडीची किंमत किती सांगितली?
एक लाख.
एक लाख रुपये.
हा हा,
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी, व्यापारी काय ते गाव कवडे पिंपळगाव.
शेतकरी आहेत. गाव गाव कोणतं तुमचं? कुठं आलं ते?
कवडे पिंपळगाव नगर तालुक्यात, नगरच्या जवळच आहे, जवळ.
फायनल किती सांगणार जोडीचे? फायनल किती सांगणार जोडीचे?
काय
जोडीचे किती सांगणार फायनल?
बोला, काय म्हणता? मला ऐकायला कमी येतंय.
किती किंमत सांगितली याची? पस्तीस. फायनल किती सांगणार? फायनल किती सांगणार याचे? फायनल किती सांगणार याचे?
लागेल. ताई काय म्हणता?
याचे किती सांगणार फायनल?
याचं सांगा एकतीस लास.
एकतीस. ए भाऊ
लागा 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 पाटला लागा नाही.
किती आणले होते?
ताई सोळा होते, हे तीनच राहिले.
सोळा. राहिले किती? शेतीन राहिले का? बाकी सगळे गेले. हे तुमचेच आहेत का सगळे?
बैल गेले, समजी दिली आपली बैल. इकडे इकडे बा, इकडे.
आज माल जास्त आहे काय
आज ना शेतकऱ्याचा माल जास्त आला ताई.
शेतकऱ्याचा? तुमचे कोणते होते शर्यतीचे, शेती कामाचे?
संजरेची होती, आवताची होती, बैल गेली सगळी. हा एक राहिले
याची काय सांगणार किंमत?
पण ते याचे पस्तीस लास, त्यांचे बत्तीस आले पहिलास.
बत्तीस. एकाचे का जोडीचे?
जोडाचे ताई, लय स्वस्त का लय स्वस्त किती कामाची तुम्ही
स्वस्त. शेती कामाचा आहे का?
मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव तीस एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास. ते दिले सर्व बैल, समधी समधी बैल दिले, चौदा पंधरा बैल दिले.
जोडी कशी दिली?
आणि ती ती थोडी ताई काय होतं, यापर्यंत किंमत सांगितली का मग आम्हाला माल विकता येत नाही, त्यामुळे आम्ही किंमत सांगितली मग त्याला पुढे नफा होत नाही ना, पण बैल दिल्यात नाही.
हा हा दिले, तीनच राहिलेत.
हा हा एक राहिलाय, तो एक राहिलाय.
याची काय सांगितली किंमत?
याचे सांगायला लास्ट बावीस हजार रुपये,
बावीस हजार.
लास्ट बावीस हजार.
काय किंमत सांगितली जोडीची? जोडीची किंमत किती सांगितली?
पंच्याण्णव
पंच्याण्णव. कुठले आहेत बैल?
पहिला राजगुरुनगर.
राजगुरुनगर. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी आहेत. किती आणले होते? दोन राहिले. यांचे फायनल किती सांगणार?
पंच्याण्णव सांगितलं काय
कमी जास्त नाही काही?
हजार दोन हजार कमी होते.
मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकवीस पंचेचाळीस चार हजार दोन.
हं. काय किंमत सांगितली हो जोडीची? किंमत किती सांगितली?
नव्वद सांगितली.
नव्वद. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. कुठले आहेत?
मुळशी.
मुळशीचे आहेत. फायनल किती सांगणार?
फायनल सोडू पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पर्यंत. मोबाईल नंबर सांगा ना.
नव्याण्णव तेवीस छप्पन अकरा बावन्न.
हां हां मारितात का बैल?
नाही ना, शेती कामाची बोली.
शेती कामाची बोली आहे. अहो, काय किंमत सांगितली? किंमत किती सांगितली?
एक लाख वीस हजार.
आणि त्या पडेल्याची?
चाळीस.
चाळीस हजार. कुठले आहेत बैल? वाड्याचे आहेत. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी आहेत. तीन आणले होते. हे शेती कामाचे आहेत का? कामाची बोली आहे. मारित आहेत का? नाही मारत. मोबाईल नंबर सांगा ना.
चौऱ्याण्णव एकवीस सदतीस अठ्ठेचाळीस ब्याण्णव.
हां. फायनल किती सांगणार आहे यांचे?
देऊ कमी जास्ती करून आल्यावर.
कमी जास्त होईल.
हो मॅडम, बिल्ला कुठं मारते?
बिल्ला तर बघा तिकडं पलीकडे मारते मंदिराच्या तिथं. कुठे?
किंमत किती सांगितली?
मॅडम हो, आमच्याकडे करायचं.
सांगायला यांची पंच्याहत्तर हजार आहे.
हा,
सांगायला पंच्याहत्तर हजार आहे.
पंच्याहत्तर हजार. शर्यतीचे आहेत का?
हा हा आदत आदत दोन्ही.
आदत आदत आहेत. पळवलेले आहेत का हो?
नाही ना, खेपतली.
मोबाईल नंबर सांगा ना.
शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव चौतीस.
हां, फायनल किती सांगणार?
फायनल आपण पासष्ट हजार.
पासष्टला.
या पुढून या.
काय किंमत सांगितली?
एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार. कुठले आहेत बैल?
संगमनेर तालुका.
संगमनेरचे आहेत. फायनल किती सांगणार?
नऊ पंच्याण्णवला मागते.
पंच्याण्णवला मागतात. तुमची किती अपेक्षा आहे? लाखाच्या वरती.
लाखाच्या रुपया आला तर देऊन टाकू असं.
लाखाच्या वर रुपये आलं.
एक रुपया आला तर देऊन टाकू.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणनव्वद एकोणावीस ऐंशी.
हां, किती आणले होते बैल?
तीन आणले.
तीन आणले. कोणता हा?
हा, एक हे काय वासरू एक आहे.
याची काय सांगितली किंमत?
हे सांगितलं पस्तीस हजार आहे.
पस्तीस हजार. फायनल किती सांगणार याचे?
हा, एकतीसला देऊ फायनल.
फायनल किती सांगणार? एकतीसला देणार. पळवलेला आहे का?
हो, पळेल मग.
काय सांगितली याची किंमत? पंचेचाळीस. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी आहेत. कुठले आहेत? भीमाशंकरचे आहेत. फायनल किती सांगणार याचे? मारितो का?
नाही नाही मार.
नाही मारित. मोबाईल नंबर सांगा ना. नाही आहेत का मोबाईल नंबर?
टाका आमची भीमाशंकरची बरं का.
तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे तुम्ही बेल्हे बैल बाजार पाहताय. चांगल्या प्रमाणात बैल बाजार भरलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर या ठिकाणी येऊन बैल जोडी खरेदी करायची असेल तर बाजारचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. हा बाजार सोमवार या दिवशी भरतो. तुमचे आहेत का हो या बैला? नाही.